खरं तर या 21व्या शतकात राहणारे युवक, या 21व्या शतकात घडवणारे असे आपले जे वडीलधारी माणसं आहेत ते देखील इथं उपस्थित आहेत. तर सर्वात प्रथम स्टेजवरील उपस्थित सर्वच मान्यवरांना खरोखर मी मानाचा मुजरा घालते की खूप आज सगळ्यांच्या जीवनात खूप काय कार्यक्रम आहेत, त्याचबरोबर सर्वच जण खूप व्यस्त आहेत, पण तरी देखील अशा या सुंदर कार्यक्रमाला हे जे कोपरगावमधील अंजनापुर गाव आहे, गेल्या 10 वर्षापासून मी देखील कोपरगावमध्ये आले आणि त्याच वेळेस मला असं वाटतं की हा कार्यक्रम इथे सुरुवात झाली आणि खरोखर खूप सुंदर असा कार्यक्रम की ज्यावेळेस प्रत्येकाला असं वाटायचं की पाणी नाही आम्हाला, ह्या वरतील्या भागातील खूप असा प्रॉब्लेम असायचा की पाण्याची कमतरता, प्रत्येकजण वाट पाहून होतं की कधी आमच्या चाऱ्या सुटतील, कधी आम्हाला पाणी येईल. पण या वरतील हे जे 10 गावं आहेत हे नेहमीच त्यांचा प्रश्न होता की आमच्याकडे थोडा पाऊस कमी पडतो आणि आम्हाला पाऊस थोडा कमी असतो, त्यामुळे आमच्याकडे खूप कमी पिकं असे घेतले जातात. आणि अशा वेळेस खरोखर ही जे फाउंडेशन आहे वृक्षवेध फाउंडेशन यांनी हा जो मोटो घेऊन पुढे आले की गो ग्रीन आपल्याला फक्त म्हणायचं नाहीये पण आपल्याला करून दाखवायचंय. आणि खरोखर ज्या पद्धतीने त्यांनी पहिल्या वर्षापासून हा कार्यक्रम इथे राबवला, या गावामध्ये राबवला आणि आज 10 वर्ष यांना झाले, त्याबद्दल त्यांच्या पूर्ण टीमचे खरोखर मी मनापासून खूप अभिनंदन करते. आणि प्रत्येक वर्षी अजून कसे झाडं लावता येतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त झाडं लावायचे नाही आहेत तर ते झाडं टिकवायचे, हा जो त्यांचा संबोधन आहे हे मला खूप आवडतं. आणि म्हणून ज्या ज्या वेळेस कार्यक्रमाला बोलवलं जातं त्या त्या वेळेस मला खूप मनापासून इच्छा असते की नाही हा कार्यक्रम बुडवायचा नाही, आपण जायचंच. तर म्हणून खरोखर की फक्त झाडं लावणे आणि त्यानंतर त्यांच्याकडे पाहणे नाही, आपण खूप ठिकाणी बघतो की कुणाचाही वाढदिवस असेल, कुणाचाही काही असेल, खूप लोक झाडं लावतात, कुणी काही सांगत पण नाही, कधी कधी लोक खूप सांगतात, परंतु ते टिकवले जायला पाहिजे. त्याचबरोबर त्यांना जे काही खत पाणी आहे ते दिलं पाहिजे आणि त्यानंतरच ते मोठे होतात. जसं आपण बघतो की आपण जर झाडं लावले आणि मग थोड्या दिवसांनी येऊन पाहिलं तर म्हणतात नाही ते शेळ्या आल्या, गाई आले, ते चरत असतात, गेलं खाऊन, ते काय करायचं, बरोबर आहे ना? खूप जण असेच कारणं देतात. आणि तसं या गावामध्ये कधी कारण दिलं गेलं नाही. आणि त्यामुळे खरोखर खरं तर ज्या इथे महिलांमध्ये बसलेल्या आहे सरपंच, त्यांनी तर स्टेजवर बसलं पाहिजे, कारण त्यांचं सहकार्य आणि अंजनापूरच्या गावातील सर्वच महिलांचं, पुरुषांचं, लहान मुलांचं, सर्वांचं जे सहकार्य आहे ते खूप अमूल्य आहे. कारण प्रत्येक जण ते झाड वाचवण्यासाठी प्रयत्न करत असतो. मी आज झाड लावलं आणि मी इथून निघून गेलो, मी इथून निघून गेले. आता जे NSS कॅम्पचे मुलं येतात, विद्यार्थी येतात, जे 3 दिवस 4 दिवस इथे काम करत असतात, तर ते या गावचे नाहीत, बरोबर आहे. ते विविध गावातून येतात आणि विविध गावातून इथे येऊन जिथं जिथं तुम्ही सांगाल तिथे तिथे खड्डे करून ते झाडं लावतात. याच्या व्यतिरिक्त ते रोज येऊन त्या झाडाला पाहू शकत नाहीत, त्याला पाणी देऊ शकत नाही, नाही की खत देऊ शकतात किंवा काय त्या झाडाला झालंय ते देखील ते पाहू शकत नाही. जसा एखादा माणूस असतो, बरोबर आहे, आपण प्रत्येकजण माणसं आहोत आणि आपण सगळेजण म्हणतो की आपल्याला एक जीवदान आहे, पण आपण प्रत्येकजण आजारी पडतो, बरोबर आहे. औषध पाणी झालं का परत बरं होतो, परत चालतो. अशाच पद्धतीने झाडं देखील एक त्यांच्यामध्ये देखील जीवदान आहे आणि हे आपण कधी कधी विसरून जातो. कधी कधी आपण ते नुसतं लहान मुलांना आपण शिकवलं पाहिजे की झाडांचे पानं नाही तोडायचे, फुलं नाही तोडायचे, कारण आपण प्रत्येक जण फक्त शिकतो अभ्यासामध्ये की झाडांमध्ये देखील जीव आहे, पण त्यांना देखील वेदना होतात, हे देखील आपण शिकवलं पाहिजे. आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या परीने ज्या पद्धतीने आपण सर्वजण या फाउंडेशनमधील जेवढे मेंबर्स आहेत, खरोखर खूप छान वाटतं की कोपरगावमध्ये असं एक गाव आहे की जिथे एका व्यक्तीला असा विचार आला की मला माझं गाव बदलायचं आहे आणि ते कसं बदलायचं आहे तर मला झाडं लावून बदलायचं आहे. आणि खरोखर अभिमान वाटतो की आपल्या कोपरगावातील एका गावातून जी प्रेरणा आज पूर्ण महाराष्ट्राला भेटते आणि आज धुळे जिल्ह्यातील भरपूर गावांमध्ये आपली प्रेरणा घेऊन जे गावं पुढे जात आहेत, त्याच पद्धतीने ते देखील त्यांच्या गावामध्ये गो ग्रीन किंवा झाडं लावायचा जो प्रकल्प आहे तो करत आहेत. तर त्यामुळे खरोखर तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप कौतुक व एवढंच मी म्हणेल की ज्या ज्या वेळेस आम्हाला तुमच्याचबरोबर उभा राहण्याची संधी मिळते त्यावेळेस तुम्हाला जेवढा अभिमान वाटतो त्यापेक्षा जास्त अभिमान मला वाटतो, कारण की खरोखर काहीतरी करून दाखवण्यातच खरं गोष्ट असते, नुसतं बोलण्यात तर नाही. तर म्हणून ज्या पद्धतीने तुम्ही आजपर्यंत 15,000 झाडं लावले, तर खरोखर हे फक्त 10 झाडांपासून, वृक्षांपासून सुरू झालेली गोष्ट आहे जी आज इथपर्यंत पोहोचली आहे आणि त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप कौतुक. आज आपल्या इथे गुजरातवरून देखील आपण गेस्ट बोलवले आहेत, तर खरोखर त्यांना देखील दिसत असेल की खूप फरक आहे. ते शहरात राहणारे आहेत, सुरतमध्ये कुणी बरोडामध्ये, तिथे तर आपल्याला फक्त बिल्डिंगचं डोंगर दिसतं आणि बिल्डिंगचाच खरं तर मला असं वाटतं हे दिसतं. आणि खरोखर आज ज्यावेळेस त्यांना देखील मला असं वाटतं की ज्यावेळेस अंजनापूर गावामध्ये त्यांनी एंट्री केली असेल, कमानीपासूनच तुम्ही पाहिलं असेल की दोन्ही बाजूनी झाडं लावलेली आहेत आणि ती झाडं सुरुवातीपासून लावलेली आहेत आणि त्यांना प्रोटेक्ट केलेलं आहे. जाळी लावतात ते प्रत्येक वेळेस. मी जेवढं पाहिलंय, जेवढं मी तुम्हाला ऑब्झर्व करते, मला असं वाटत नाही कुणी ऑब्झर्व करतं. तर ते त्यांची एक अशी थेरी आहे की ते मी त्यांच्याशी एकदा बसून विचारलं होतं की तुम्ही कसं करता, तर ते जाळी लावतात, जोपर्यंत ते झाड 2 वर्षाचं होत नाही तोपर्यंत ती जाळी ठेवतात. ते थोडंसं उंच झालं, मोठं झालं, जिथपर्यंत गाई किंवा शेळी किंवा काही पोचू शकत नाही, मग ते जाळी काढतात आणि दुसऱ्या झाडाला वापरतात. तर ही थेरी त्यांनी मला गेल्या 5 वर्ष अगोदर सांगितली होती आणि खरोखर ज्या पद्धतीने सिस्टमॅटिकली ते काम करतात ते शिकण्यासारखं आहे. एवढंच मी इथं बोलेल. मला बोलवलं त्याबद्दल देखील खूप खूप धन्यवाद. एवढंच मी बोलते. Thank you.
धन्यवाद मॅडम.